मराठा समाजास आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या सहा ते सात दिवसांपासून उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज धुळ्यात देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत या संतप्त सकल मराठा समाज बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवत जरांगे पाटील यांना समर्थन दिले आहे. राज्य सरकार गेल्या कित्येक दिवसांपासून वेळ काढूपणा करत खोटे आश्वासन वारंवार मराठा समाज बांधवांना देत असून, राज्य सरकार मराठा समाज बांधवांची फसवणूक करत असल्याचं म्हणत राज्य सरकारच्या विरोधात यावेळी या सर्व उपोषणकर्त्यांनी घोषणाबाजी करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील गेल्या सहा ते सात दिवसांपासून उपोषणाला बसलेले असताना देखील निष्ठुर सरकारला कुठल्याही प्रकारची काळजी वाटत नसल्याने म्हणत फक्त खोटी आश्वासन देत मराठा समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न राज्य सरकारतर्फे होत असल्याचा आरोप लावत राज्य सरकारच्या विरोधात पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आला आहे.
सतरा तारखेला सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील या आंतरवाली इथे उपोषणाला बसले मराठा समाजाच्या मागणीनुसार. पण सहा दिवस झाले सरकारचा कोणताही प्रतिनिधी मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला गेला नाही. मागण्यांसंदर्भात त्यांच्या तब्येतीची काळजी घेतल्या जात नाही. हेतू पुरस्कार मराठा समाजाला सनदशील मार्गाने आंदोलन करणाऱ्या मराठा समाजाला कुठंतरी पेटवलं जात आहे आणि ओबीसी समाज आणि मराठा समाजाची भांडण लावण्याचा प्रयत्न आहे सरकार करत आहे. कारण एका बाजूला मनोजदादा जरांगे पाटील या उपोषणाला बसत असताना दुसऱ्या ठिकाणी ओबीसी समाजाची परवानगी का देण्यात आली? हे सरकारचं ठरवून षडयंत्र चालू आहे. मराठा समाजाचं मागणीकडे दुर्लक्ष व्हायला पाहिजे, जेणेकरून मराठा समाजाच्या मागण्यांना कुठंतरी दाबून टाकण्यासाठी, गालबोट लागण्यासाठी ओबीसी समाजाला उपसवलं जात आहे आणि मराठा समाजाच्या विरुद्ध कुठेतरी भांडण लावण्याचं काम सरकार के सरकार करण्यात येत आहे. पण सरकारने याची दखल घ्यावी किंवा सरकारला मी सल्ला देऊ विस सल्ला देऊ देऊ इच्छितो, कारण सरकार जर मराठा समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करेल तर याच्या पुढे मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
Audio Jungle. Audio Jungle.